Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा.
दिवा शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ दिवा शहरामध्ये दिनांक अठरा रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केलाय. दिवा शहर प्रमुख सचिन पाटील यांच्या निदर्शनाखाली ही निदर्शने करण्यात आली. यावेळी विधानसभा संघटिका योगिता नाईक, शहर संघटिका ज्योती पाटील, उपशहर प्रमुख तेजस पोरजी, शहर समन्वयिका प्रियंका सावंत, उपशहर संघटिका स्मिता जाधव, विभाग प्रमुख चेतन पाटील, मच्छिंद्र लाड, शानिदास पाटील, संजय जाधव, रवी रसाळ, विनायक कदम, युवा सेनेचे सुयोग राणे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वासकर, दिवा, ठाणे.
शिवाजी महाराज.